आज भीतीमध्ये जो दहशतीमध्ये ओबीसी समाज आलेला आहे त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्यात.
त्याच्यामुळे कुणी म्हणेल आम्ही मागासलेलो आहोत, आम्ही कुणबी आहोत, कुणबीचा दाखला कुणबी ओबीसी मध्ये मोडतात आणि म्हणून कुणब्याचा दाखला आम्हाला मिळाला पाहिजे, ते अत्यंत चूक आहे.
आणि मराठा हा कधी कुणबी समाज होऊ शकत नाही. जसे आमचे वाघे साहेबांनी सांगितलं की ते क्षत्रिय लोक आहेत, आम्ही शूद्र लोक आहोत.
पण आम्ही एकच आमचं म्हणणं आहे की त्यांना जे तंत्र वापरायचे त्यांनी तंत्र वापरावे, परंतु सरकारने त्यांच्या कोणत्याही तंत्राच्या दबाव तंत्राखाली येऊ नये. आणि आम्हा ओबीसींना जे दोन वर्षापूर्वी शब्द दिलेला आहे, लिखित दिलेला आहे की कुठल्याही परिस्थितीत ओबीसी याच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण दिलं जाणार नाही आणि कोणत्याही पुराव्याच्या अभावी सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र दिले जाणार नाही. या वचनावरती, या आश्वासनावरती सरकारने ठाम राहावं आणि आम्हाला पुन्हा एकदा आश्वस्त करावं या महाराष्ट्रातील संपूर्ण ओबीसींना की आमच्यावरती किती दडपण आलं, काही आलं तरी आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही. तेव्हाच या राज्यातील साठ टक्के ओबीसीच्या मनातील भीती ही दूर होईल. आज भीतीमध्ये जो दहशतीमध्ये ओबीसी समाज आलेला आहे त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याची ही सरकारची वेळ आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी सरकारला हेच म्हणेल की मागे जे आपण आम्हाला आश्वासित केलं, लिखित स्वरूपात दिलं, त्याच्यावरती एकदा पुन्हा त्याच प्रकारे शिक्कामोर्तब करून आम्हाला आपण आज पुन्हा एकदा आश्वस्त करावं.
कुठेतरी आपण बघत होतो की आंदोलनापूर्वी, जरांगेंच्या आंदोलनापूर्वी ओबीसी नेते असतील, ओबीसी आंदोलक असतील, यांना ठाम विश्वास होता की सरकार जे आहे आपल्याला आपल्यासोबत विश्वासघात करणार नाही. पण कुठेतरी आता त्यांच्या मनात भीती येत आहे आणि आपण बघतोय की आज आंदोलन गेल्या कालपासून आंदोलन इथे नागपुरात सुरू आहे. काय सांगाल, चौदा मागण्यांना घेऊन हे आंदोलन तुम्ही करताय?
आमची प्रमुख मागणी तर या ठिकाणी हेच राहणार आहे की मराठ्यांचा सरसकट ओबीसीत समावेश करू नये आणि या दृष्टिकोनातून सरकारवर देखील आमचं दडपण असावं यासाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघाने संविधान चौकात नागपूर येथे साखळी उपोषण सुरू केलं आहे. या चौदा मागण्याच्या बाबतीत आम्ही बोलणार आहोत सरकारशी आणि ह्या ज्या मागण्या आमच्या आहेत त्या संपूर्णतः संवैधानिक असल्यामुळं सरकारला ह्या मागण्या मंजूर करण्यासाठी कोणतीही अडचण नाही. परंतु आज जे जरांगेचं दडपण सरकारवर आहे ते दडपण आमचं ओबीसीचं सुद्धा राहावं म्हणून आमचा प्रयत्न आहे की साखळी उपोषणाच्या माध्यमातून मराठ्यांचा सरसकट ओबीसीत समावेश करू नये, त्याचबरोबर आमच्या इतर ज्या संवैधानिक मागण्या आहेत त्या सरकारने पूर्ण कराव्या.
आपण बघतोय की त्यांची अशी एक मागणी आहे आणखीन की मराठवाड्यामध्ये हैदराबाद गॅझेट असेल किंवा सातारा गॅझेट असेल हे लागू करण्यात यावं. मराठ्यां जे मराठे आहेत मराठवाड्यातले आणि त्यांना कुणबी म्हणून सरसकट प्रमाणपत्र द्यावे. काय सांगाल तुम्ही, आज इथे साखळी उपोषण करताय?
या ठिकाणी मराठ्यांना ते कुणबी सरसकट प्रमाणपत्र कसे काय मिळू शकतात?
ते शक्य नाही आहे, ते मिळायला नकोच. कारण जी आपली व्यवस्था निर्माण झाली त्या व्यवस्थेमध्ये आपण पाहिलं आहे की मराठे हे म्हणजे क्षत्रियामध्ये मोडत होते. शेती वर्ग काम करणारा तो कुणबी. त्याने जी व्यवस्था आमची बनलेली होती ती बारा बलुतेदारांची व्यवस्था होती. वस्तू विनिमय पद्धती त्या काळामध्ये होती आणि विनिमय काळात असल्यामुळे त्यांनी त्यांनी ते ते व्यवसाय निवडले आणि त्या त्या व्यवसायावर त्यांच्या जाती पडल्या. मुळात मराठे हे क्षत्रिय होते, उच्चभूर्व वर्णातले होते, जेच खऱ्या अर्थाने मालक होते. आणि आम्ही जो ओबीसी वर्ग जो आहे, बारा बलुतेदार शूद्र वर्गामध्ये आम्ही मोडणारा वर्ग, आम्ही शूद्रामध्ये मोडणारा वर्ग, आणि म्हणून ती परिस्थिती पाहू जाता आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला तो घटनादत्त अधिकार दिला. संविधानामध्ये आम्हाला तीनशे चौवेचाळीस कलमांतर्गत आम्हाला ते ओबीसीचा हक्क मिळवून दिला, ती आम्हाला संधी उपलब्ध करून दिली, ती सवलत आम्हाला ओबीसीना दिलेली नाहीये आणि तो आमचा मागासलेपण पाहून दिलेला तो आम्हाला आरक्षण आहे. त्याच्यामुळे कुणी म्हणेल आम्ही मागासलेला आहोत, आम्ही कुणबी आहोत, कुणबीचा दाखला कुणबी ओबीसी मध्ये मोडतात आणि म्हणून कुणब्याचा दाखला आम्हाला मिळाला पाहिजे, ते अत्यंत चूक आहे, ते आम्ही सहन करणार नाही.
काय सांगाल एक ओबीसी आंदोलक म्हणून?
आमचं हे आंदोलन जोपर्यंत चालू राहणार आहे, आम्हाला जरांगे पाटलांना आम्हाला ओबीसी मधून आरक्षण द्यायचंच नाही आहे. ते किती काही मागणी करोत, पण आम्ही एकत्र झालेले आहोत आणि जोपर्यंत आमच्या ओबीसी समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन असंच चालू राहील.
तुम्ही नागपूरमध्ये साखळी उपोषणाकरता आले आहे, कुठून आले आहे, काय सांगाल?
मी महेश झरकर, देसाईगंज वडसा, जिल्हा गडचिरोली येथून आलेलो आहोत. आम्ही आज उपोषणाला आमची टीम आली, आम्ही दहा वीस पंचवीस लोक आलेलो आहोत आणि गडचिरोली जिल्ह्यातून पूर्ण टीमच आहे आणि आमचे नेते सुद्धा आहे. आणि इथे उपोषणाला यासाठी आलो की ओबीसीला जो हक्क मिळतो, जो न्याय मिळतो आणि जो विविध योजनाचा लाभ मिळतो त्याच्यावर कुठेतरी मराठा जो समाज आहे तो कुठेतरी आमचा जो पोटचा घास आहे तो हिरावून घेण्याचा प्रयत्न करतो. जो आमचा हक्काचा आरक्षण त्याच्यामध्ये तो समाविष्ट होण्याचा प्रयत्न करतो, तो एक प्रकारचा आमच्यावर अन्याय आहे. आणि त्यांनी जबरदस्तीने किंवा जो नियमात बसत नाही किंवा घटनाबाह्य आहे तरी सुद्धा मराठा हा आमचा ओबीसीचा हक्क हिरावून घेण्यासाठी जो प्रयत्न करतो आणि मरा मनोज जरांगेच्या पाटलाच्या माध्यमातून जो प्रयत्न करतो तो पूर्ण घटनाबाह्य, नियमबाह्य आहे. आणि मराठा हा कधी कुणबी समाज होऊ शकत नाही. जसे आमचे वाघे साहेबांनी सांगितलं की ते क्षत्रिय लोक आहेत, आम्ही शूद्र लोक आहोत आणि कुणबी समाज आम्ही शूद्र लोक असल्यामुळे बाबासाहेबांनी जे संविधान दिलं आहे, जे घटना दिली आहे त्याच्यानुसार आम्हाला आरक्षण लागू आहे. आणि त्यांना आता कुठेतरी आरक्षणाची गरज भासते म्हणून मराठ्यांना असं वाटत आहे की त्याचा लाभ घेण्यासाठी ते मराठा आमच्या कुणबी समाजाचं प्रमाणपत्र घेण्यासाठी ते प्रयत्न करतात. तो नियमबाह्य आहे आणि त्यांना कुणबी प्रमाणपत्र सरसकट देऊ नये अशी आम्हाला शासनाला विनंती आहे, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन पुन्हा करू.
काय सांगाल, तुम्ही कुठून आले आंदोलक म्हणून, काय भूमिका आहे तुमची आता?
मी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा सहसचिव आहे. मी नागपूरलाच राहतो आहे. या ठिकाणी राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या सगळ्या संविधानिक मागण्या आहेत आणि राष्ट्रीय ओबीसी महासंघाने दोन हजार पंधरा सोळा पासून संविधानाच्या कक्षेमध्ये येणाऱ्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या सातत्याने मांडलेल्या आहेत. त्याच्यामुळे जरांगे पाटलांनी ही जी मागणी केलेली आहे ही संविधानात बसतच नाही आणि ही असंविधानिक मागणी ते करून मागत आहेत. त्याच्यामुळे त्यांनी हे जे आंदोलन आहे हे गैर आंदोलन आहे. अर्थात त्यांना मागणी करण्याचा अधिकार आहे, परंतु ही जी मागणी करत आहेत ती असंवैधानिक मागणी आहे. त्या मागणीचा आम्ही सपशेल असा विरोध करतो.